उठा ना मग चहा पाण्याचा बघा ना, उठा ना, उठा ना, चहा पाण्याचा बघा ना, उठा ना.
कोणाला चहा प्यायचा आहे?
मला प्यायचा आहे, मला प्यायचा आहे.
हां,
अ उठा की मला चहा प्यायचा, चहा करा.
तुला प्यायचं तुझ्या हातात नाहीत का तुला? अशा असे हात आहेत का काय तुझे?
नाही हो तसे आहेत माझ्या हात.
बाईस का गडीस तू? गडीस ते जन्माला जायचं ना. मी नाही करून देत चहा तुला.
तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण उठून मला चहा करून द्या. मी मी खरं डोक्यात दगड घाली ना काय.
नाही देत म्हणलं तुला एकदा
हां मी
एकदा सांगितलं देत नाही म्हणून. ते काम वैरण आणायची, ते नळ्या उचलून ठेवायला सांगितलं दादाने.
हां तुमच्या तुमच्या बापाने ठेवल्या होत्या का नळ्या उचलून असे कपडे घालून अशी वैरण आणली होती का घड्याळ हातात आणि काय नखरा लावला आणि रुबाब लावलाय?
पुन्हा अजून तिकडं काम आहे, शेण काढायची.
दिवसभर माणसाने रानात कामं करायचे ना, आलं की तुमचा तमाशा सुरू करायचा. हां मला तर करावंच लागेल ना, आखर बी तर बी.
मला नाही सांगितले ते, तुला सांगितले
मी तुमची बायको कुठं आहे? मोल करीन म्हणून आणले तुम्ही मला, बायको म्हणून कुठं आणले?
ते काय का समजेनास, पण सांगितले ते काम ते करायला मला.
बायको म्हणून आणलं असतं तर हे झालं असतं, मोल करीन म्हणून आणले तुम्ही मला
मी चाललोय गावामध्ये आता. फोन आलता मला. हे काय
दाड्या करायला गावातल्या लोकांच्या.
आला फोन, हे काय हा हा सर बोला ना. हॅलो, रोडला? बरं बरं,
मोकळा फोन कानाला लावला काय नाटकं लावले तर मला येड्यात बिड्यात काढत काय तुम्ही?
थोड्या वेळाने येतो ना. हो ठेवू का?
हां तुम्हाला दिसते तेवढी इडी नाही हो मी. मोकळा फोन कानाला लावून मला तर बेल बी वाजलेली ऐकू आली नाही मला, बेल वाजलेली ऐकू नाही आली मला.
कोण म्हणलं मोकळा फोन आहे? फोन आलाय. हां, बेल नाही, बेल नसते माझ्या फोनला.
होय तुमचा काय जादूचा फोन आहे काय?
मोबाईलला बेल वाजत नाही माझ्या.
हां अजून लावला कुणाला तरी? तुम्ही लग्न त्या ज्याचा फोन येतो त्यासोबतच करायचं, माझ्यासोबत लग्न कशाला केलं हो तुम्ही?
एकदा सांगितलं फसलोय म्हणून. हा साहेब टाकलंय ते तुम्हाला, बघितलं का? आता ते काय काय सिस्टम इथून पुढं आता?
तारीख बिरीख द्या म्हणा आता.
हो ना, आता काय करता मग? मरणाची परेशानी निघली माझी बसनी जाऊन यायला. कशाचा सूरज सूरज कसे ते आई वडील लागते तिथं ॲडमिशनला. आता आम्हाला जायचं म्हणलं बसनी जायचं आणि यायचं, कवा गेलेलो नाही, परेशानी होती लई. एक तर मी जात जात नाही कुठं, म्हणून म्हणलं तर सगळं सोबतच, दोन्ही गाड्या सोबतच नेल्या असत्या असं म्हणणं होतं माझं.
बघा कलेक्टरच्या अवलाद एसटीनं जायचं न गं म्हणतात.
काय आता
शेतकऱ्याच्या पोटाला जन्म जन्म घेऊन आलात.
हां हां बरं चालतंय, जरा लवकर लवकर करा ना.
जा तिकडं जाऊन त्या दाखव कसा कसा राग येतोय आणि किती गुसाडा बसवतोय. कुत्र्याला जीव लावायचा पण बायकोला लावायचं नाही. कुत्र्याची किंमत आहे पण बायकोची किंमत नाही ह्या माणसापाशी. काय फायदा ह्या माणसाला बोलून तरी? गाडवा पुढं वाचवले गीता रात्रीचा गोंधळ बराच होता, अशी गत झाली, काय फायदा आहे? घेता पप्या. हां हेच बघायचं राहिलं.